मुंबई महानगरपालिकेतील सफाई कामगार खात्यातील शंभर टक्के खाजगी करण्याचा डाव जो आहे मुंबई महानगरपालिकेने आखला आहे. पंचवीस हजारापेक्षा अधिक जे कर्मचारी सफाई कामगार संपावर जाण्याचा निर्णय घेणार आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
या संघाने कामगार नेते कपिल पाटील सर आहेत. सर, काय निर्णय घेतलेला आहे आजच्या बैठकीमध्ये?
कामगार आस्थापनेतील जे जे सफाई आस्थापनेतील कामगार आहेत त्यातल्या पंचवीस हजार कामगारांनी बेमुदत संपावर जाण्याचा कौल दिलेला आहे आणि उद्या आमचा मोर्चा आझाद मैदानात. मुंबई महानगरपालिकेने खाजगीकरणाचा आणि आउटसोर्सिंग करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो आम्हाला मान्य नाही. ही नुसती नोकरीवर गदा नाही तर प्रतिष्ठित जीवन नाकारण्याचा हा सरकारचा आणि महापालिका प्रशासनाचा डाव आहे आणि तो हाणून पाडण्यासाठी कामगार मोठ्या संख्येने आमच्याकडे आलेत आणि म्हणून आम्ही कामगार ॲक्शन कमिटी स्थापन केलेली आहे. उद्या आझाद मैदानात आमचा मोर्चा आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटायला जाणार आहोत. मुख्यमंत्र्यांकडनं जर उत्तर सकारात्मक मिळालं नाही तर उद्या कामगार संपावर जाण्याचा निर्णय घेतील.
सर, किती कामगार याच्या संपापासून या सुविधापासून वंचित राहू शकतात?
सफाई खात्यामध्ये एकतीस हजार पदं आहेत, त्यापैकी पाच हजार पदं रिक्त आहेत. उरलेले जवळपास पंचवीस ते सव्वीस हजार कामगार हे आज कार्यरत आहेत आणि हे सगळं काम म्हणजे त्यातले जवळपास सोळा हजार तर इमिजिएट त्यांचं काम बंद होईल जेव्हा आउटसोर्सिंग किंवा कंत्राटीकरण सुरू होईल तेव्हा, आणि उरलेल्यांना पण हळूहळू त्या पदावरून जावं लागेल. प्रश्न असा आहे की केवळ नोकरी, ते असं म्हणतात की नोकरी जाणार नाही तुमच्या, आम्ही दुसरं काम देऊ, पण मुळात कंत्राटीकरण कशासाठी, आउटसोर्सिंग कशासाठी? मुंबईची स्वच्छतेची जबाबदारी कामगारांनी उचललेली आहे, अत्यंत घाणीतलं काम आहे ते ते करतायत, त्यांना त्याचं हक्काचं वेतन मिळतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातून आणि लढ्यातून कामगारांना जे अधिकार मिळालेले आहेत ते अधिकार तुम्ही आउटसोर्सिंगच्या माध्यमातून आणि कंत्राटीकरणातून काढून घेतात, हे आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून प्रचंड कामगारांमध्ये असंतोष आहे, रोष आहे आणि तो रोष उद्या आझाद मैदानात व्यक्त होईल आणि उद्याच आम्ही निर्णय करू की संपावर कधीपासून जायचं.
सर, मुंबई महानगरपालिका ठेकेदारांचा या निमित्तानं लाड करते का? खाजगीकरण त्यांना देऊन कामगारांचं शोषण करण्याचा हा एक पुन्हा एकदा प्रयत्न झालेला दिसून येतोय.
मुंबईच्या प्रशासनाने आधी बी एस टी खाजगी केली आणि आउटसोर्सिंग केलं, वेटलीज आणलं. आता बेस्टमध्ये जेव्हा बेस्ट सुरू झाली अगदी सुरुवातीच्या काळामध्ये तेव्हा एक दोन अडीचशे गाड्या होत्या. आता हे येत्या काही महिन्यामध्ये फक्त ते अडीचशे गाड्याच मालकीच्या राहणार आहेत, उरलेल्या सगळ्या वेटलीजवर जातील, म्हणजे खाजगीकरणाकडे जाणार. सगळ्यात चांगली सेवा तुम्ही खाजगीकरणात जेव्हा लोटता तेव्हा कामगारांचं शोषण हे अपरिहार्य असतं, अटळ असतं. आणि खाजगीकरणातून येणाऱ्या जे इतर गोष्टी आहेत वाईट, अपघात होतात, जबाबदारी नसते, हे आपण बी एस टीमध्ये पाहिलं आहे. आता त्यांची कुऱ्हाड आली आहे. मुंबई महानगरपालिकेतला जो चतुर्थ श्रेणीतला कर्मचारी आहे, विशेषतः सफाई, त्याच्यावर पहिली कुऱ्हाड आलेली आहे आणि हे खातंच त्यांना संपवायचं आहे. आम्हाला हे मान्य नाही. ही मुंबई कामगारांच्या घामातून आणि रक्तातून उभी आहे. त्या कामगारांना मुंबईतून हद्दपार करण्याचा हा प्रयत्न असेल तर तो आम्ही सहन करणार नाही.
हे होते कपिल पाटील, त्यांनी स्वतः सांगितलं कामगारांना हद्दीपार करण्याचं काम जे आहे मुंबई महानगरपालिका करताना दिसून येते. त्यामुळे उद्या जे हे सफाई कामगार जे आहेत आझाद मैदानावर मोर्चा काढणार आणि त्यानंतर संपावर जाण्याचा निर्णय कामगारांकडून घेतला जाणार आहे. कॅमेरामन नितीन सह विकास मिरगणे, Saam TV, मुंबई.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.